Listen carefully and write the first letter. Bat, ball, bag, cat, cow, crow, pen, pencil, parrot, tiger, table, top, banana, tomato, pencil, bottle, camera, cabbage, tennis, peacock. Repeat the words and write the last letter. Bat, cat, fat, cap, tap, map, hop, top, shop, cot, hot, not, nib, rub, tub. Listen and repeat. Teacher: Ram, come here, please. Ram: Yes, teacher. Teacher: Show me your slate. Ram: Yes, teacher. Here it is. Teacher: Very good. Go to your seat, please. Slate, notebook.
काळजीपूर्वक ऐका आणि पहिले अक्षर लिहा. बॅट, बॉल, बॅग, मांजर, गाय, कावळा, पेन, पेन्सिल, पोपट, वाघ, टेबल टॉप, केळी, टोमॅटो, पेन्सिल, बाटली, कॅमेरा, कोबी, टेनिस, मोर. शब्द पुन्हा करा आणि शेवटचे अक्षर लिहा. बॅट, मांजर, चरबी, टोपी, थाप, नक्षा, लंगडी घालणे, वर, दुकान, खाट, गरम नाही, टाक, घासणे, घंगाळ. ऐका आणि पुन्हा करा. शिक्षक: राम, कृपया इथे या. राम: हो, शिक्षक. शिक्षक: मला तुमची पाठी दाखवा. राम: हो, शिक्षक, ही आहे. शिक्षक: खूप छान. कृपया तुमच्या जागेवर जा.
पाठी वही. Look and say, bat, cat, pat, cap, tap. Underline the middle letter in the words. Name the pictures, ant, apple, axe. Underline the first letter in the words. Read the letter. A copy the letter.
पहा आणि म्हणा. बॅट, मांजर, थाप, टोपी, थाप शब्दांमधील मधले अक्षर अधोरेखित करा. चित्रांची नावे सांगा. मुंगी, सफरचंद, कुऱ्हाड शब्दांमधील पहिले अक्षर अधोरेखित करा. अक्षर वाचा. आ अक्षर कॉपी करा.
Listen and repeat. Once I met a white duck with feathers on her back. I said, "Good morning, duck." She said, "Quack, quack." Once I met a black cat with fur soft and new. I said, "Good evening, cat." She said, "Mew, mew."
ऐका आणि पुन्हा सांगा. एकदा मला एक पांढरी बदक भेटली, पाठीवर पंख असलेले. मी म्हणालो, शुभ सकाळ, बदक. ती म्हणाली, क्वॅक क्वॅक. एकदा मला एक काळी मांजर भेटली, फर मऊ आणि नवीन असलेली. मी म्हणालो, शुभ संध्याकाळ, मांजर. ती म्हणाली, माऊ माऊ.
Listen and act. Stand up. Listen carefully and do as I say. Hands up, hands down. Move one step to your left. Move one step to your right. Turn your head to the left. Turn your head to the right. Look ahead. Look at me. Look at the ceiling. Look at the window. Look at the blackboard. Look at the door. Look at Sona.
ऐका आणि कृती करा. उभे राहा. काळजीपूर्वक ऐका आणि मी सांगतो तसे करा. हात वर करा. हात खाली करा. एक पाऊल डावीकडे हलवा. एक पाऊल उजवीकडे हलवा. तुमचे डोके डावीकडे वळा. तुमचे डोके उजवीकडे वळा. पुढे पहा. माझ्याकडे पहा. छताकडे पहा. खिडकीकडे पहा. कळ्या फळ्याकडे पहा. दाराकडे पहा. सोनाकडे पहा.
Listen, sing and act. Hush, baby, my dolly. I pray you, don't cry. And I'll give you a biscuit. And some milk by and by. Or do you want a chocolate? Or a toffee sweet to chew? Do not cry, little dolly. I'll make a frock for you. Have you seen English words on the boards of shops or on hoardings or in newspapers? Make a list of such names or captions.
ऐका, गा आणि अभिनय कर. शांत, बाळा, माझ्या डॉली, मी तुला विनंती करतो, रडू नको आणि मी तुला एक बिस्किट देईन आणि थोडे दूध देईन. किंवा तुला चघळण्यासाठी एक गोड टॉफी हवी आहे का? रडू नकोस लहान डॉली, मी तुझ्यासाठी झगा बनवते. तुम्ही दुकानांच्या फलकांवर, होर्डिंग्जवर किंवा वर्तमानपत्रांमध्ये इंग्रजी शब्द पाहिले आहेत का? अशा नावांची किंवा कॅप्शनची यादी बनवा.
Listen and enact. Teacher, hey, listen. Raju, who, me? Teacher, no, you. Rahul, oh, my name is Rahul. Teacher, Rahul, come here. Suman, could you give me your pen, please? Mangal, sure, here it is. Suman, thank you. Mangal, you're welcome. Anil, could you give me your pencil, please? Sunil, no, I'm sorry, I need it. Anil, it's all right, I'll ask Ajit.
ऐका आणि अभिनय करा. शिक्षक, अरे, ऐका. राजू, कोण, मी? शिक्षक, नाही, तू. राहुल, अहो, माझे नाव राहुल आहे. शिक्षक, राहुल, इकडे ये. सुमन, कृपया मला तुझी पेन देऊ शकाल का? मंगल, हो, इथे आहे. सुमन, धन्यवाद. मंगल, स्वागत आहे. अनिल, कृपया मला तुझी पेन्सिल देऊ शकाल का? सुनील, नाही, मला माफ करा, मला ती हवी आहे. अनिल, ठीक आहे, मी अजितला विचारतो.
ऐसे ही अपने पसंदीदा किताबें देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब और बेल आइकॉन को क्लिक कीजिए।